नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय श्रीराम. मित्रांनो, आता मी इकडे माझ्या इकडे ऑफिसला आलेलो आहे इथं आणि इथं आमचे नाटकाचे पासेस कार्ड मी काम करतो, स्टिकर वगैरे लावतो आहे आणि उद्या 26 तारखेला प्रोग्राम आहे ना, त्याच्यामुळे पटापट पटापट हे सगळं काम करायचं आहे. आणि थोड्या वेळात आता मला हे काम आटपून संपूर्ण बहिणाबाई महोत्सवाला जायचं आहे. तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये बोललो मी की सगळे स्टॉल वगैरे तुम्हाला दाखवायचे आहे, तर बघूया आता हे काम लवकर पटापट आटपतो मी आणि तिकडे बहिणाबाई महोत्सवकडे जाऊया. चला गाईज, मग कंटिन्यू करा ब्लॉग. आता स्टेडियम कॉम्प्लेक्सला आलो आहे मी इथं दाबेली घ्यायला. इथं आम्हाला थोडंसं काय खायचं होतं ना, त्याच्यामुळे ऑफिसला भूक लागून गेली ते कामं करून करून. तर दाबेली वगैरे घेता आणि आता बहिणाबाई आता 8 वाजून गेलेले, त्याच्यामुळे आता किती वेळ लागतो अजून एक कामाला काय माहिती. मी पटकन करण्याचा प्रयत्न करतोय, काय समजत नाही. आता बघतो. तर दाबेली घ्यायला आलोय मी. आता इथं किती वेळ लागतो काय माहिती. करतायत ते काका आणि ते मावशी. इथून लगेच ऑफिसला जातो मग. बहिणाबाई महोत्सवच्या ठिकाणी आलेलो आहे. तिथून काम आटपून सर्व आता इथं जातो मी बहिणाबाई महोत्सवला. आता फ्रेंड सर्कल पण आलेला आहे, बघतो त्यांना फोन लावतो पहिले मी.
मेरी चौखट पे चल के आ.
आता इथं आम्ही आलेलो, इथं विशाल आलेला आहे आणि इथं अश्विन आणि ते रोहित आहे. आम्ही चार पाच जण आले, बाकीचे काय माहिती येत आहे की नाही, यांनाच माहिती. आता या प्रोग्राम चालू आहे गाण्यांचा, मग स्टॉलकडे जाऊ आम्ही थोड्या वेळात.
चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं, बजाओ. वंदे मातरम, वंदे मातरम, तत्ववेद.
छत्रपती शिवाजी महाराजांचं इथं ते चित्र काढता येतं इथं.
माता भूमि और पुत्र में वेद वचन गुंजाया, माता भूमि और पुत्र में वेद वचन गुंजाया. वंदे मातरम गाकर बंकिम ने ये ही दोहराया, वंदे मातरम गाकर बंकिम ने यही दोहराया. कहा राम ने, कहा राम ने जन्मभूमि है स्वर्ग से भी उत्तम, वंदे मातरम।
लाभ कमाऊ धंदा,
ज्ञान तो हमने नहीं बनाया लाभ कमाऊ धंदा।
और जगत गुरु थे हम कहते ये तक्षशिला नालंदा।
जगत गुरु थे हम कहते ये तक्षशिला नालंदा।
बहुत डर लग रहा है, मैं पहली बार ऑपरेशन करवा रहा हूँ। तो डॉक्टर चिल्लाया, नालायक, पहली बार में इतना डर रहा है, मैं भी तो पहली बार ऑपरेशन कर रहा हूँ। बजाओ ताली यार, ये मस्ती में रहिएगा। बम्बई के लोग गाएंगे, दिल्ली के गाएंगे, कलकत्ता के गाएंगे, कोई भोपाल से आएंगे, इंदौर से आएंगे, वो गाएंगे, नागपुर से आकर गाएंगे, जलगांव वाले कैसे गाएंगे? और हम तो सामान्य लोग हैं। तो एक प्रश्न पूछूं, अमेरिका के राष्ट्रपति कितने पैर होते हैं? कितने? देखो, बोल के तो बताओ यार, कम से कम। ये चुपचाप बैठे वैसे। दो। और अपने जलगांव में पैदा होता उसके? बजाओ ताली, परमात्मा ने थोड़ी बेईमानी करी यार। अच्छा, अपने प्रधानमंत्री, उनके कितने सिर हैं? देखा गौर से, ये सबने कोई इफेक्ट से कम कर दी हूं। एक सिर है और अपने बिल्कुल
आता इथं सगळे स्टॉल वगैरे लागलेले आहे वेगवेगळ्या याचे, म्हणजे गोळ्या, आपल्या इथं प्रोडक्टचे, गाद्यांचे आणि इथं खुर्चे, नंतर सात जैनचे लागले, नंतर हे सोफा सेट, असे स्टॉल लागलेले आहे इथं. आता तिकडे प्रोग्रामकडेच गर्दी आहे, पण इकडे थोडं कमी. आता खाण्यापिण्याच्या स्टॉलजवळ गर्दी असेल असं वाटतं मला. बघा. आता इथं सोफा सेटचे फोटो काढतोय का? काढतोय का फोटो? हे इथं बघा, हे सिमेंटचा आसारी त्याचे. नंतर इथं सोलर पॉवरचे, नंतर फ्लॅट्स वगैरे असतात ना व्हिडिओ, नंतर फ्लॅट्स वगैरे असतात बरेचसे कंपन्यांचे. इथे ज्वेलरीचे पण वाटतं इथं का? ज्वेलरीचे नाही, याचं आहे, काच वगैरे, मिरर जे असतात ते. इकडे वेगळे उज्ज्वल स्कूलचं लागलेलं आहे. इथं जॅकवरचे लागलेले नळांचे फिल्टर, बिल्डर्स, बरेचसे बिल्डर्स, प्लॉट्स, घरांचे असे स्टॉल लागलेले आहे. खाण्यापिण्याचे स्टॉल जवळ आलं. इथं ज्वेलरी, खेळण्यांचं, बॅगांचं आहे. आता इथं खाण्यापिण्याचं स्टॉल जवळ आलं आहे. आता इथून टर्न घेऊ आम्ही.
आता इथं सर्व खाण्यापिण्याचे स्टॉल आहे. बघू आता आम्हाला काय खायचं आहे. काल बी खाल्लो होतं आम्ही, पण मी काल अर्ध्या याच्यातून इकडूनच चाललो गेलो होतो रिटर्न. आता इथून परत पुढे बघतो, नवीन स्टॉल चालू करतो. आता इथून खाल्लंय, घावणं खाल्लं आणि काय खाल्लंय? फूड ब्लॉगर सांग ना, फूड ब्लॉगर सांग ना. अरे सांगणार आहे, तोंडात घास होता ना मग. अरे औ, आता इथं घावणे आणि ते ओली बिबडी खाल्ले आम्ही. आता इथून पुढे स्टॉलकडे जातोय आम्ही. ते पदार्थाचे स्टॉल संपलेले आहे आणि इथं कपड्यांचे वगैरे, बाकीचे <clears throat> general store असे म्हटलं तर, म्हणजे असे आईस्क्रीमचे वगैरे पण आहे इथं आणि हे पुस्तकांचे पण दुकान आहे आणि गर्दी पण जबरदस्त आहे आज. तेव्हा इथं कार्यक्रम चालू आहे.
चाल ना, येऊ ना तिकडून.
सखा तुम्ही, तुम्ही हो माता पिता तुम्ही. पण भेटलेला आहे आम्हाला सौरभ, तो पण आलाय, बरेच दिवसाने भेटला.
हा, ये ना मध्ये.
जे बी बाप,
गाडी कुठं लावली तिकडे डायरेक्ट?
आहे मध्ये आहे.
<laughs> गाडी लावायची वांदे म्हणजे गर्दी किती बा. का रे जेबी, काय म्हणतो पा झोपीतून?
येऊन तर काही फायदा नाही आपला जळगाव सिटीमध्ये पार्किंग.
रविवारची झोप दिसते डायरेक्ट डोळ्यात.
रविवारची झोप म्हणजे एकदम पर्सनली झोप आहे.
डायरेक्ट ऑफिस सुट्टी म्हणजे डायरेक्ट झोप.
झोप.
9 वाजता येतो वर्गा बहिणाबाई महोत्सव पाहायला. नाही, 9 नाही, 9:30, 10 आला.
8:30 वाजता ते बी मित्राला कॉल केला, मित्राने सांगितलं मला की ये लवकर, म्हणून मी लवकर आलो, लवकर आलो.
नाही, 9:30 वाजता आला तू इथं. हा, 10 वाजले रे बाप, 10 वाजले, 10 वाजले.
10 वाजले का? मी 8:30 वाजता कॉल केला, त्यानंतर मला जेवायची पडलेली होती, दाबेल्या खाल्ल्या मस्त दोन आणि मग आलो मी.
बरेच दिवसाने मोठे लोक भेटतात पण.
नाही तर आमचा मोठे लोक भेटण्याचा फरक हेच पडतो की छोटे लोक टाइम तर दिला पाहिजे मोठ्या लोकांना.
<laughs> चला, आम्ही हर्षल मोरे, गुरु वगैरे सगळे, सौरभ आणि अश्विन आणि दादू, आम्ही सगळे आलो इथं. हे स्टॉलवर फिरताय, पाहताय त्यांना काय खायचंय. आमचे एवढे स्टॉल झाले कवर. परत आता या साईडला आलो आम्ही फिरायला. आता मोरे काय विचारतोय, घेतोय काहीतरी. काय रे, ट्रिपा घेतो काहीतरी बघतो रे बाबा. का रे गुरु, काय झालं होतं?
मंचुरियनला चिकन फ्राय बोलतोय.
मंचुरियनला चिकन फ्राय म्हणतोय तो तिथे. अरे बाप, काय खरं रे हो.
भरीत भाकर घेऊया, 7 भरीत भाकरी घेऊ आणि 3 मुंगाचे भजे घेऊ.
का रे हर्षल, ऐ.
चला रे, बाहेर निघा, चला चला रे, झाले रे आता स्टॉल संपले. हां, मग स्टॉल इथून बाहेर निघतो आम्ही, स्टॉल संपलेले सगळे. मी मध्ये जाईन किंवा मग डायरेक्ट बाहेर जातो. आता बघतो, माझ्यासोबत बाकीचे जण आता आहे, त्यांना बाकीचे जण आहे, त्यांना पण सोबत जावं लागेल.
माता
आता 10:30 वाजलेले, तर कार्यक्रम आता थोड्या वेळात संपेल.
बहना बहन के दिन पर, क्योंकि सारे दिन उनके हैं जिनने हमको इतनी अच्छी कविताएं दी. हम तो कहाँ कविता लिख पाते हैं. अजय भाई, जिनको आप उचित समझे, हमारे दीपक जी है जो कार्यकर्ता अपने, तालियां बजाइए उन सबके नाम पर जिन्होंने इतना बड़ा मेला आयोजित किया. करीब आज से 2016 के लगभग एक बार मैं आपके बीच में आया था और आधा घंटा लगभग कार्यक्रम कर पाया था और इतनी तेज बारिश आई थी कि कार्यक्रम बंद करके हमको लौटना पड़ा था. तालियां बजाइए परमात्मा के नाम पर, उसने आज मौका दिया. जितनी देर से आपके बीच में बोल रहा हूं, मेरा मन तो नहीं भरा, आपका भर गया क्या? हम सबका मन देशभक्ति से कभी ना भरे, हमका सबका मन गो भक्ति से कभी ना भरे. हम सबके मन में लगातार भाव जगा रहे, हम देश के लिए कुछ कर दें. तन समर्पित, मन समर्पित और यह जीवन समर्पित, चाहता हूं देश की धरती तुझे कुछ और भी दूं. आप प्रणाम करना चाहूंगा. एक गीत गाते हुए हम सब समापन कर दें अपना. डरना मत, देश में अभी कुछ बिगड़ा नहीं है. जो कुछ आंखें देख रही है सच है उससे आगे, जो कुछ आंखें देख रही है सच है उससे आगे. थोड़ी सी चित्र पर तिलक लगवा दीजिए अपने जो भी कार्यकर्ता हो आप हैं, है ना?
जो कुछ आंखें देख रही है सच है उससे आगे,
थोड़ी सी कठिनाई इससे डर करके ना भागे.
थोड़ी सी जो दूर दूर तक देता हमें दिखाई,
केवल तब तक है जब तक हम
आंख खोल ना जागे, है जब तक हम आंख खोल ना जागे.
केवल तब तक दूर हटाए अपने मन पर छाया भेद भरम.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
कालिका कपालिनी महिषासुर मर्दिनी मां सर्व दुःख हारिणी नारायणी
नमोस्तुते.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय.
मिले सुर मेरा तुम्हारा, मिले सुर मेरा तुम्हारा, तो सुर बने हमारा, तो सुर बने हमारा.
भारत माता
जय। मातरम। भारत माता की
जय। गाईज, आजचा ब्लॉग मी इथंच संपवतो. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला अजून कधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye guys.